नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता, तरीही लोक तुमचा अपमान करत समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलत असतो, तुमची किंमत कमी करतो. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल आणि या पाच गोष्टी तुम्हाला तुमचा मान, तुमची किंमत परत नक्कीच मिळवून देतील. मित्रांनो, कोणाच्याही मागे न पळता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल. या गोष्टींनी कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. बघूया तर या पाच गोष्टी कोणत्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलेलं आहे त्याला जाऊ द्यावं, त्याला मोकळं करावं. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र सुद्धा फरक पडणार नाही किंवा तुमचं काहीही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलेलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलेलं असेल तरी ते तुम्ही दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर अजिबात दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करावं, त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्यावं आणि तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपला अपमान होतो तिथं न थांबलेलंच केव्हाही चांगलं असतं आणि तेच बरोबर सुद्धा असतं. हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड असतं, पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीही अर्थ नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती तुम्ही संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्यासोबत उभा राहिला आहे आणि तुम्ही त्याची किंमत केली नाही, जो मरेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःला वेळ द्या. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत आहात आणि तो मात्र निघून गेला आहे, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्यावा. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणीवरही अवलंबून राहू नका आणि हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका.
जर तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेलं, तुम्हाला एकटं सोडलं. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. कुठली भावना नको, राग नाही, द्वेष नाही, बदला घेण्याची भावनासुद्धा नाही. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वतःला शांत कसं ठेवणार? तर स्वतःबद्दल चांगला विचार करू. कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार, ही गोष्ट अगोदर डोक्यातून काढून टाका. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाही आहात. चौथी गोष्ट, तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही. आणि मग कोणी तुम्हाला दुःख दिलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काही फरक पडत नाही, कारण तुम्ही या सगळ्याच्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी स्वतःला वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना ठेवू नका. लोकांच्या मागे गेलात तर लोक तर हाती लागणारच नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेलात तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक मात्र नक्की तुमच्या मागे येतील. इतकं लक्षात ठेवा. तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला तो मान परत मिळवून देतील जो तुम्ही गमावला आहे. म्हणूनच लोकांच्या मागे पळणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयाच्या मागे पळा. पाचवी गोष्ट, तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री करू देऊ नका, जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे. आणि ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जा. त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्यायचं नाही. आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा स्वतः कमी करून घेत आहात. तुम्ही स्वतःला तर बदललेला आहे, पण समोरचा बदललेला आहे की नाही याची काही खात्री नाही. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं आहे आणि ते सहजासहजी नाही, तर तुमच्या वाईट काळासोबत झगडून, मेहनत घेऊन स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा ती चूक करू नका.
श्री स्वामी समर्थ.